नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं माझा मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला 1 कप रेशनचे तांदूळ व चना डाळीपासून एकदम परफेक्ट मौसूद जाळीदार dhokla बनवून दाखवणार आहे. dhokla जरी बनवायला सोपा असला तरी काही जणांचा बिघडतो, जाळी पडत नाही, बसला जातो. आज मी तुम्हाला भरपूर टिप्ससहित हा dhokla कसा बनवायचा ते दाखवणार आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवला तरी तुमचा परफेक्टच होणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला तर लगेचच रेसिपीकडे वळूया. तर डाळ तांदळाचा हा dhokla बनवण्यासाठी इथे 1 कप मी रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता व त्याच कपाने 1 कप हरभरा डाळ म्हणजे चण्याची डाळ घेतली आहे. हे दोन्ही व्यवस्थित असं चोळून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर इथे मी याच्यात पाणी घालून हे 5 ते 6 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर डाळ व तांदूळ व्यवस्थित भिजले जातात. तर पाहू शकता इथे डाळ तांदूळ आपले व्यवस्थित असे भिजले गेले आहे. हे आपल्याला लगेचच मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे व मिक्सरला फिरवताना 2 बॅचमध्ये इथे मी फिरवून घेत आहे व पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी दही घेतलं आहे. तर पहिल्या बॅचसाठी अर्धी वाटी दही व राहिलेल्या डाळ तांदळासाठी अर्ध वाटी दही वापरायचं आहे. दोन्ही बॅचमध्ये हे मी मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घेणार आहे. लक्षात ठेवा, पाणी इथे वापरायचं नाही, दही घालूनच आपल्याला हे व्यवस्थित बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर मी संपूर्ण डाळ तांदूळ दह्यासोबत व्यवस्थित असं बारीक फिरवून घेतलं आहे. हे झाकण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व रात्रभरासाठी फर्मेंट करायला ठेवून द्यायचं आहे. तर रात्रभर व्यवस्थित फर्मेंट झालं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता पीठ आपलं व्यवस्थित फुललं आहे. हे एकदा मी सर्व व्यवस्थित हलवून मिक्स करून घेत आहे. अशाच कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे बॅटर हवं आहे, याच्यात पाणी घालायचं नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवा, पाणी घालायचं नाही. लगेचच याच्यात चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व चिमूटभर हळद घालायची आहे. हळद जास्त घालू नका, फक्त चिमूटभर पुरेसी आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स नाही झाली तर ढोकळ्यावर लाल रंगाचे स्पॉट उमटतात, त्यामुळे एकदम छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर dhokla बनवण्यासाठी इथे ताटाला मी तेल लावून घेत आहे. ही प्रोसेस अगोदरच करायची आहे. नंतर याच्यात 2 चमचे तेल घातलं आहे व या तेलावरच अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर लगेचच एकाच डायरेक्शनने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम फ्लफी असं आपलं हे बॅटर बनवून तयार होतं. लगेचच इथे मी अगोदरच हे पाणी उकळायला ठेवलं होतं. याच्यात ताट ठेवून लगेचच हे बॅटर घालायचं आहे व 15 मिनिटांसाठी dhokla आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. dhokla बनवण्यासाठी पाणी अगोदरच उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे लगेचच पाण्याची वाफ ढोकळ्याला लागून व्यवस्थित dhokla फुलला जातो. जर थंड पाण्यात तुम्ही बॅटर ठेवलं तर तुमचा dhokla व्यवस्थित फुलणार नाही, तो बसला जातो. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा, अगोदरच पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळायला लागल्यावर लगेचच बॅटर याच्यात ठेवायचं आहे व झाकण ठेवून द्यायचं आहे. वाफ कुठूनही जाऊ द्यायची नाही. वाफ जाऊ नये यासाठी मी इथे पोळपाट त्याच्यावर ठेवला आहे. तर 15 मिनिटे इथे झाली आहेत. dhokla आपला व्यवस्थित शिजला गेला आहे. एकदा मी चाकूने चेक करून पाहते. तर पाहू शकता चाकू आपला व्यवस्थित क्लीन निघत आहे. तर dhokla साईडला थंड व्हायला ठेवून दिला आहे. तोपर्यंत आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी इथे 1-2 चमचे तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. नंतर इथे तुम्ही आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालू शकता. थोडंसं मीठ घातलं आहे. फोडणी अळणी लागू नये यासाठी मी थोडंसं मीठ घातलं आहे. 1 चमचा साखर घालायची आहे व हे सर्व एकदा मिक्स करून घेत आहे. कढीपत्त्याची पाने इथे मी घातली आहेत व पाणी घालून ही फोडणी 2 मिनिटे छान शिजवून घ्यायची आहे. इकडे तोपर्यंत आपला dhokla देखील थंड झाला आहे. याला मी कट करून घेत आहे. फोडणी गार झाल्यानंतर ढोकळ्यावर घालायची आहे. तर या पद्धतीने सगळीकडे मी ही फोडणी घालत आहे. तर एकदा तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून नक्की हा dhokla बनवून पहा. पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुमचा देखील एकदम परफेक्ट असा हा dhokla बनवून तयार होतो. खायला देखील तेवढा चविष्ट लागतो.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करावं. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, सोबतचं बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.